नमस्कार मित्रांनो, नवी जनमेन मी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. स्वानंदी संचिता आणि शालिनीला शालिनीने जो त्रास दिलेला असतो त्याला घाबरते आणि काहीच बोलत नाही. मनी स्वानंदीची काळजी घेतो आणि म्हणतो सॉरी स्वानंदी. तिच्या जखमावर औषध लावत असतो. तितक्यात दार वाजतं, सरपोतदार येतात. तर मनी बोलतो, साहेब तुम्ही? तर सरपोतदार म्हणतात, मी स्वानंदीला भेटायला आलोय, कशी आहे ती? तर मनी म्हणतो, साहेब सॉरी, मला माफ करा. आणि स्वानंदी कोणालाही भेटण्याच्या मनस्थितीत नाहीये. आता त्यांना धीर देणं, काळजी घेणं ते मी करतोय. मला आणि स्वानंदीला प्लीज जरा वेळ एकटं राहू द्या प्लीज म्हणून हात जोडतो. तर सरपोतदार हसतात आणि म्हणतात, अरे ठीक आहे मनी, काही हरकत नाही, मी फक्त स्वानंदीला भेटायला आलो होतो, काही लागलं तर मला कळव म्हणून तिथून निघून जातात. तर मनी लगेच स्वानंदीची काळजी घेण्यासाठी, तिची भीती घालवण्यासाठी म्हणून वॉर्ड मॅडमला फोन करतो. तेव्हा त्या खुश होऊन म्हणतात मनीला, मनी सरप्राईज, सकाळ सकाळ तुझा फोन आलाय म्हणजे माझा दिवस खूप चांगला जाणार आहे. तर मनी म्हणतो, मॅडम स्वानंदी बरी नाहीये. तर वॉर्ड मॅडम म्हणतात, बरी नाहीये म्हणजे काय झालं? तर मनी सगळी घडलेली घटना सांगत असतो. तेव्हा वॉर्ड मॅडम म्हणतात, त्या घरात माणसं राहतात की जनावरं, म्हणून चिडून मी येते म्हणतात. तेव्हा वॉर्ड मॅडम स्वानंदीला भेटायला येतात, तिला धीर देतात, ती बोलायला लागते. तेव्हा स्वानंदीला विचारतात, काय झालं हे सगळं कसं झालंय? तर स्वानंदी सगळं सांगते. तेव्हा वॉर्ड मॅडम डायरेक्ट सरपोतदाराच्या रूमकडे जाते आणि टेबलावर जोराने हात आपटते आणि म्हणते, तुमच्याच घरात तुमच्या सुनेवर अत्याचार होतात, ते तुम्हाला थांबवता येत नाही? तर सरपोतदार बोलणार असतात, यापुढे असं काही होणार नाही म्हणून. तर वॉर्ड मॅडम त्यांना बोलूच देत नाही. यापुढे माझ्या मुलीवर हात जरी उचललात ना तर लक्षात ठेवा, हात उगारला ना जरी हात तोडून हातात देईन म्हणून धमकी देतात. तर सरपोतदार काहीच बोलत नाही. तर पुढील भागात वॉर्ड मॅडम संचिता आणि शालिनीला पण समज देतील का? तर संचिता वॉर्ड मॅडमचा अपमान करून बोलेल का? व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.